लगावबत्तीची टीम पोहोचलेली आहे thane lok sabha मतदारसंघामध्ये आणि ठाणे स्टेशन एरियामध्ये आपण आलेलो आहे. तिथं बस स्टॉपचा एरिया आहे. आपण इथल्या ठाण्याच्या लोकल लोकांना विचारूया त्यांच्या मनातला खासदार कोण आहे, ठाण्यातनं कोण निवडून येऊ शकतो, तर पाहूयात. तुम्ही ठाण्यातले का? ठाण्यातले तुम्ही? काय वाटतं, तुमच्या मनातला खासदार कोण आहे? तुमच्या मनातला खासदार कोण आहे? कोण येईल निवडून? rajan vichare आहेत, naresh mhaske आहेत?
rajan vichare येतील ना.
येतील. काय वाटतं तुम्हाला?
मराठी नहीं हिंदी है, लेकिन naresh mhaske.
naresh mhaske क्यों, क्या लगता है?
अच्छा है, बीजेपी अच्छा है, मोदी जी अच्छा काम कर रहे हैं।
अच्छा, मोदी जी के लिए ये naresh mhaske, naresh mhaske आएंगे.
हाँ हाँ।
अच्छा, ओके, इधर बोलेंगे. ठाण्यातले का तुम्ही?
हा, ठाण्यातले.
कोण येईल, काय काय वाटतं? naresh mhaske आहेत, rajan vichare आहेत, दोन उमेदवार आहेत, तगडी लढत आहे इथनं ठाण्यातनं. कोण होईल ठाण्याचा खासदार?
naresh mhaske.
का बरं, काय कारण आहे?
अरे आमच्या भागात आहेत ते.
तुमच्या भागातले?
हा, रघुनाथ नगर.
कुठल्या भागातले? अच्छा,
अभी 10% सिर्फ एकत्रित हुए हैं, हिंदुओं को पूरा 100% एकत्रित होना है, नहीं तो हिंदुओं का अस्तित्व ही खत्म होने वाला है।
हाँ हाँ
इसलिए मोदी जरूरी है और उनको अपनी सनातन संस्कृति से जुड़ना चाहिए और उसको जुड़ने के लिए कांग्रेस कभी जुड़ने नहीं देगी।
हाँ हाँ
मोदी ही एक ऐसा है, भाजपा ही एक ऐसी है जो सनातन संस्कृति को जोड़ सकती है, बाकी कोई दूसरी पार्टी कुछ भी नहीं है।
हाँ।
बाकी तो सब यहाँ बिरयानी खिलाने वाली पार्टियां हैं।
अच्छा, कौन सी पार्टी है वो?
कांग्रेस पार्टी है।
अच्छा, क्यों ऐसा क्यों लगता है आपको?
कांग्रेस को इस देश के लिए कैंसर है, कांग्रेस को इस देश से खत्म होना चाहिए।
अच्छा, क्यों खत्म है? विरोधी पक्ष नहीं चाहिए?
विरोधी पक्ष चाहिए लेकिन उसमें कांग्रेस नहीं चाहिए।
कौन सा पक्ष चाहिए फिर?
सभी पक्ष चलेगा लेकिन कांग्रेस छोड़ के।
शिवसेना देखील उतरली, आता शिवसेनेत फूट पडली आहे, दोन गट पडलेत, दोन्हीकडनं उमेदवार मैदानात आहेत.
बघा मॅडम, कुठले पण यावं, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. फक्त प्रशासन आणि प्रशासनाचा कार्यभार हा सुस्वच्छ असावा, सामान्य मध्यमवर्गीय माणसाला न्याय मिळावा, त्याची हेलापेष्टा होऊ नये, बस एवढीच इच्छा आहे.
हा हम्म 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 अच्छा, काय तुम्ही काय सांगताय?
म्हस्के येणार, म्हस्के.
म्हस्के येतील. काय कारण आहे म्हस्के येण्याचं?
<laughs> लोक बोलते म्हस्के येणार आहे.
लोक बोलतात म्हणून. तुम्ही इतके वर्ष झालं राजकारण पाहता ठाण्याचं.
मी उल्हासनगरला आलाय, ते नाही ठाण्याला, ठाण्याला नाही.
हा, ठाण्याला नाही. काय वाटतं काका तुम्हाला?
काय सांगू शकत नाही, काही सांगू शकत नाही,
हा, काहीतरी सांगू शकाल की?
अजिबात नाही. अरे पैसे घ्या आणि द्या वोट, बस हेच चाललं, असंच आहे.
असं आहे? तुमच्या भागात आले होते का पैसे?
अरे आमच्या भागात येऊन गेले पण.
येऊन गेले.
हा मग
किती एका मताला किती पैसे
आता काय करायचं ते तुम्हाला? एक अरे आता एवढ्या जणांनी त्या मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांनी खाल्ले, तर तुम्ही त्यांना विचारलं नाही.
आले असतील की कुठून तरी? हा
मुख्यमंत्र्यापासून खाल्ले, त्यांना विचारलं नाही कुठून आले पैसे, तर आता आम्हाला का विचारता कुठून आले पैसे?
हा.
ते मी सांगू शकत नाही, ते मी सांगू शकत नाही.
मला असं वाटतं rajan vichare येऊ शकतात,
अच्छा, काय कारण आहे विचारे निवडून येतील पुन्हा?
कारण मी तिथे त्या एरियामध्ये माझ्या सगळ्या आमच्या मैत्रिणी वगैरे सगळ्या आहेत, तिच्या त्यांच्या बरोबर आहेत. राजन विचारेंच्या मिसेस बरोबर माझी मामी बहीण असते, त्यामुळे असं मला वाटतं.
हा, अच्छा अच्छा. काय वाटतं ठाण्यात कोण निवडून येईल?
मग आता हा rajan vichare.
ठाण्यात Rajan Vichare.
Yes.
याच्यात
नाही हो, उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे गाढव केलं तरी पण निवडून येणार.
काय वाटतं त्यांना कोण निवडून येईल? काय वाटतं इलेक्शन मध्ये thane lok sabha मतदारसंघात दोन उमेदवार आहेत तुमच्या, महायुतीकडनं एक म्हस्के आणि इकडनं आहेत rajan vichare.
कशाबद्दल? म्हस्केच येणार नक्की.
म्हस्के येणार आहेत. कशावर?
काम बघतोय आम्ही त्यांचं मॅडम.
काय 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 काम केलंय त्यांनी असं?
इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलेलं आहे, जे मुळात ठाण्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये डेव्हलप नव्हतं.
ओके. हा
ते आता म्हस्क्यांनी जे आपण बघितलेलं आहे ते खूप सुंदररित्या त्यांनी आता डेव्हलपमेंट केले आहेत आणि ते फास्ट डेव्हलपमेंट पब्लिकही बघतोय, आम्हीही बघतोय, त्यामुळे 100% म्हस्के येणार.
हम्म हम्म अच्छा, म्हस्के येणार. येस. तुम्हाला काय वाटतं काका, म्हस्के येतील की विचारे येतील?
काय
rajan vichare देखील आहेत.
राजन विचारेंचा तर आता जे कार्यकाल चांगला आहे आणि त्यांनी जे कामं केली आहेत ते लोकांच्या समोर आहे.
हा हा
तर त्यांची म्हणजे त्यांना लोक चांगलं हे देतील, म्हणजे भरघोस त्यांना मतं देतील असं आता वाटतंय की त्यांची सीट लागेल त्यांची यावेळेस.
हा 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 अच्छा अच्छा, ओके. ठाण्यात कोण येईल निवडून, काय वाटतं?
ठाण्यात rajan vichare.
rajan vichare येतील. काय कारण आहे?
कारण काय, पहिल्यापासून काम चांगलं आहे आणि हुकमी एक आहे शिवसेनेचा, ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेबांचा.
हा, आता इथे एकनाथ शिंदेचे देखील आहेत की महायुतीचे उमेदवार आहेत तिथे म्हस्के.
हा, आहेत बरोबर आहे, पण आमच्या मते तर हे आहे rajan vichare.
अच्छा. आपण thane lok sabha मतदारसंघामध्ये जमलेलो आहोत आणि आता कचराळी या भागामध्ये आहोत. इथलं एक उद्यान आम्हाला सापडलंय आणि तिथे काही ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत ठाण्याचे. आपण त्यांना विचारूया काय लढत आहे ठाण्यामध्ये, काय परिस्थिती आहे, काय वाटतंय काका, किती वर्षांपासून तुम्ही ठाण्याचं राजकारण पाहता आणि शिवसेनेमध्ये अलीकडेच फूट पडली आहे आणि आता दोन भाग पडलेत शिवसेनेची, शकलं पडली आहेत. इकडनं महायुतीकडनं naresh mhaske मैदानात आहेत तर ठाकरेंच्या सेनेकडनं rajan vichare पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. काय वाटतं ठाण्यामधनं कोण निवडून येईल?
राजा आपलं हे, आता पहिलं नाव काय घेतलं?
naresh mhaske.
naresh mhaske.
naresh mhaske येतील. अच्छा, काय कारण आहे म्हस्के येण्याचं?
मोदीमुळे सगळे मानतात मोदीला.
हा, अच्छा, मोदींच्या चेहऱ्यावरती म्हस्के निवडून येतील.
हो.
rajan vichare याआधी 2 टर्म खासदार होते तुमचे, हा, ते येणार नाहीत?
हो. मला नाही वाटत, माहीत नाही, आता सांगता नाही येत ना.
अच्छा, आता शिवसेनेमध्ये फूट पडली त्याचा काही परिणाम दिसतोय का मैदानावर?
काय दिसणार आहे? जर तुम्ही सुधारणा काही केली असती लोकांसाठी तर लोकांनी तुम्हाला मानलं असतं, नाही तर लोक काय तुम्ही आपले खिसे भरतात, लोकांना काही त्यांच्याशी पडलं नाही आहे लोकांचं, असं आहे ना.
ठाण्यातली जे हा हम्म हम्म हा हा अच्छा अच्छा, लोकांना फरक पडत नाही सेनेत फूट पडली काय आणि काय कोणता उमेदवार आहे.
पडलं म्हणजे जो चांगलं करेल त्याला लोक मतं देतील, नाही का?
हम्म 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 काय लोकांच्या, ठाणेकरांच्या काय प्रतिक्रिया होत्या जेव्हा सेनेमध्ये फूट पडली होती, एकनाथ शिंदे बाजूला झाले, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, ठाकरेंना मुख्यमंत्री पद सोडावं लागलं होतं?
म्हणजे त्याचं एवढं
एक ठाणेकर म्हणून काय वाटतं तुम्हाला?
ठाणेकर म्हणून आता तो चांगला असेल काम करणाऱ्या लोकांचं हे, तर त्याला मत द्यावे असं माझी इच्छा आहे.
अच्छा, या काकांना विचारूयात आपण. बोला बोला, मत व्यक्त करा तुमचं. आम्ही पुण्यावरनं आलोय तुमची मतं ऐकायला. काय वाटतं ठाण्यातलं काय चित्र दिसून येतंय?
ठाण्याचं चित्र म्हणजे काय आता सांगता येत नाही, पण शक्यतो नरेश म्हस्केचा जरा चान्स जास्त आहे.
अच्छा, पहिल्यांदा लोकसभेच्या मैदानात होते, पहिल्यांदाच ते लोकसभेच्या मैदानात उतरले.
हा. हा, पहिल्यांदाच ते निवडून येत आहेत. ते महापौर पण होते. महापौरच्या काळामध्ये त्यांनी खूप कामं पण केलेली आहेत आणि त्यांचा स्वभाव पण, आणि गरिबीतून ते वरती आलेले आहेत.
हो हो. हम्म, हम्म. हम्म. अच्छा
पहिले सुरुवातीला ते सफाई कामगार म्हणून कामाला होते.
अच्छा. naresh mhaske.
तुम्हाला कल्पना नसेल त्याची, पण आम्ही आज एवढी वर्ष, जवळजवळ 7 वर्ष मी ठाण्यामध्ये आहे. 7 वर्षामध्ये त्यांचा चेहरा वगैरे मी ओळखतोय. काय आज त्यांचं वय काय 60 नाही आहे, माझ्यापेक्षा लहानच आहेत ते, पण शक्यता ती नाकारता येत नाही.
rajan vichare काय वाटतं?
राजन विचाराचं काय आहे, त्याचं कामापुरता तो जवळ येतो आणि बाकीच्या लोकांना सोडून देतो तो.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
तर ते उद्धव ठाकरेच्या ह्याच्यामध्ये ते उद्धव ठाकरेंनी जे काय केले ते पब्लिकना त्यावर पटत नाही.
हम्म. काय केलं म्हणजे कोणती भूमिका?
म्हणजे काय आता मध्ये काय केलं त्यांनी, लोकांना जवळ घ्यायचं, लोकांना बाहेर टाकायचं, हे करायचं, कोणाला मातोश्रीवरती कोणाला प्रवेश द्यायचा, कोणाला नाही द्यायचा, त्याच्यावरनं सगळं सगळं झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. ठाण्यामध्ये आता जी काही लढत रंगली आहे शिवसेना वर्सेस शिवसेना, काय वाटतं, काय चित्र आहे, कोणता खासदार, कोणता उमेदवार निवडून येईल लोकसभेला?
हां हां. माहोल तर नरेश म्हस्केचं वाटतंय. naresh mhaske साहेब,
अच्छा, का बरं, काय कारण आहे म्हस्के येण्याचं?
शिंदे साहेब मागे होई.
शिंदे साहेबांमुळं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेमुळं.
शिंदे, मुख्यमंत्री शिंदे, बाळासाहेब ते पण आहेत, पण शिंदे पण जोर जास्त आहे.
आणि इकडे rajan vichare. अच्छा, पण आता शिवसेनेमध्ये फूट पडली, त्याचा ठाण्यामध्ये काही तुम्हाला परिणाम दिसला का?
हे आनंद दिघे साहेबांची शिवसेना आहे, त्यामुळे फूट नाही. ही धनुष्यबाणच एकच
आनंद. अच्छा, दिघे साहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांची शिवसेना थोडीच वेगळी आहे.
एकच आहे, एकच आहे. पण दिघे साहेबांची शिवसेना इथं ठाण्यात दिघे साहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांची वरती बाळासाहेबांची नाही, ठाण्यात शिवसेना दिघे साहेबांची शिवसेना.
पण दिघे साहेबांचेच दोन शिष्य आहेत आता ठाण्यातलेच नेते असतील. इकडे rajan vichare, तिकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. दोन्हीकडनं उमेदवार आहेत. इथं rajan vichare स्वतः उमेदवार आहेत, एकनाथ शिंदेकडनं म्हस्के उमेदवार आहेत. काय वाटतं, कोणाला कोणाला जनता मतदान करेल?
बाळासाहेबांचे विचार कोणाकडे आहेत?
तुम्ही सांगा.
तुम्हाला माहिती आहे ना, सगळ्यांना माहिती आहे.
नाही नाही नाही, आम्ही विचारायला आलो.
अख्ख्या जनताला माहिती आहे बाळासाहेबांचे विचार कोणाकडे आहेत ते. हे शिंदे साहेबांकडेच आहे, मुख्यमंत्री शिंदे साहेबांकडेच आहेत. त्यामुळे इथे शिवसेना धनुष्यबाण.
मी आमच्या मतांवरतीच ते लोक निवडून येत असतात, कारण आम्ही कुठल्याही पक्षाचे नाही आहेत. हां, पण काल आमच्या सोसायटीत naresh mhaske येऊन गेले आणि त्यांनी काही जे सांगायचं त्यांनी सांगितलं, त्यांनी ते जे आश्वासन द्यायची ती दिलीत. पण खरं म्हणजे हे जे प्रतिनिधी निवडून जातात ना, हे देश पातळीवर असतात. आणि देश पातळीवर काय असतो प्रकार, तुम्हाला एकदम वाईडली तुम्ही बघायचं असतं. हे जवळचं इथे काहीतरी इथे नाला गटार वाहतोय वगैरे ह्या गोष्टी सगळ्या असतात, वाढत ते त्या बघायचं असतं, मोठ्या पातळीवरती बघायचं असतं आणि त्याप्रमाणे त्यांनी आश्वासन दिलं.
वॉर्डातले काम आहे. धोरणं असतील, केंद्र सरकारच्या योजना, रोजगार
वगैरे, हा याच्यावरती मला वाटतं असं त्यांनी आश्वासन काही दिली आहेत ती. आणि त्यांचं एक पॅम्पलेट आलेलं आहे, तर त्यांनी बरीच कामं या ठाणा भागातली काही डिस्ट्रिक्टमधली करायची आहेत, तर ती ती त्यांनी प्रॉमिस केली आहेत, ते कंप्लीट करतील ते कदाचित.
मुंबईमध्ये एकंदरीतच महाराष्ट्रात याचा परिणाम जाणवला होता, सेनेमध्ये फूट पडली तेव्हा ठाण्यामधलं शिवसेनेचं वर्चस्व पाहता इथली पाळंमुळं रोवलेली आहेत शिवसेनेने, इथं काय बदल दिसून आलेत तुम्हाला?
गंमत म्हणजे ना, मी फॉरेनला असतो, मी 3-4 दिवसापूर्वीच आलो आत्ता. हां, आणि खरं मी वोटिंगसाठीच आलो मी. हां, आणि नंतर पुन्हा जाणार आहे मी. हां, तर मला इथलं जास्त असं काय माहीत नाही आहे, पण शेवटी जरी फूट झाली ना तरी शेवटी दोन्हीकडची माणसं मराठीच आहेत, तर ती पुन्हा या एकत्र येणार आहेत. आता बघा, पुन्हा तुमच्या थोड्या दिवसांनी लक्षात येईल की सगळी माणसं पुन्हा एकत्र आली आहे. हा तेवढा पुरताच हा प्रकार आहे, याच्या पुढे पुन्हा दोन शिवसेना जरी पुन्हा एकत्र येतील.
पण आता दोन शिवसेना आहेत,
आता राज ठाकरे आलेत ना,
राज ठाकरे वेगळे, मनसे आहेत त्यांची, ते महायुतीकडे
नाही, ते पुन्हा एकत्र येतील ना ते.
अच्छा, म्हणजे दोन शिवसेना एकत्र येतील असं वाटतं?
हो हो हो.
तुम्हाला काय वाटतं?
मला काहीच वाटत नाही.
सांगा, काहीतरी मत व्यक्त करा.
नाही नाही नाही, खरंच नाही. कारण काय माहिती आहे, या लोकांशी बोलणं या लोकांबद्दल माहिती आहे खूप डिफिकल्ट आहे. आणि I am not one of the party in all these things.
Okay okay okay.
मी तटस्थ आहे, मला चांगला कॅन्डिडेट पाहिजे आणि चांगली पार्टी पाहिजे, त्याच्यातच आम्ही वोटिंग करू.
कोणते मुद्दे चर्चेत आहेत सध्या? आता काय उमेदवार काय आश्वासनं देत आहेत तुम्हाला?
काय फक्त विकासाची आश्वासनं देतात, बाकी काय देतात, विश्वासन फक्त.
आता सेनेमध्ये दोन गट पडलेत, दोन्ही गटाकडनं एक एक उमेदवार आहे ठाण्यात, इकडनं rajan vichare, तिकडनं म्हस्के.
पक्ष दोन आहे ना, पण अलग अलग पक्ष आहे दोन्ही पण,
वेगवेगळा पक्ष आहे.
यांची युती आहे, त्यांची आघाडी आहे. आता ते दोघांची पण ठसनच होणार आहे.
होणार आहे, टफ होईल, हो.
हो, टफ होईल.
आणि काय वाटतं, दोन टर्म खासदार राहिलेले rajan vichare, कोणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
जनता शेवटच्या दिवशी जनतेच्या मनात येईल ते होईल.
कोणी काय सांगू शकत नाही आज, कारण तो एकाच पक्ष दोन्ही उमेदवार आहेत. त्याच्यामुळे काय, ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी समजेल काय, त्या दिवशी कळेल.
त्या दिवशी कळेल. अच्छा, आता आपण उभे आहोत तलावपाळी या भागामध्ये ठाण्यातल्या आणि ठाण्यातल्या लोकांना आपण विचारूयात काय चित्र आहे ठाण्यातलं एकंदरीत, काटे की टक्कर दिसती?
टक्कर आहे, काट्याची टक्कर आहे.
काय कोण वरचढ ठरतंय?
तर काय आता हे सांगूत ना, काय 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 बोलू शकत नाही. कोण येईल काय येईल काय बोलू शकत नाही.
काय मुद्दे चर्चेत आहेत इथं सध्या?
चर्चा काय नाही, आम्ही मुद्द्याला काय नाही.
सेनेमध्ये फूट पडली आणि सेनेतल्या दोन्ही गटाकडनं एक एक काय आता उमेदवार आहेत, कोण काय मुद्दे घेऊन येत आहे?
दोन्ही उमेदवार कोणी बोलू शकत नाही, काय बोलू शकत नाही.
पण सेनेत जी फूट पडली त्याचा परिणाम दिसतोय का ठाण्यात?
आम्ही आहे ना, आम्ही मोदी मोदी बसून मोदीला बसून वोट देतो.
मोदीसाठी त्यांना वोट द्यायचे आहे.
आम्ही मोदी.
कोणासाठी?
शिंदेला वोट देणार ना, मग ते मोदी येणार ना नंतर, म्हणजे त्या हिशोबाने.
अच्छा अच्छा, मोदींच्या चेहऱ्यावरती तुम्ही म्हस्केंना निवडून आणणार?
बाकी हा, मोदीच्या हिशोबानेच देणार, ते भले काय पण असू द्या. हा, कोणी पण पण देणार तर मोदीलाच वोट आहे ना तिकडे, तर ते मोदीच यायला पाहिजे.
कोणतेही उमेदवार असू द्या. मोदी यायला पाहिजे.
हा, कारण की
काय
मोदी मोदी.
चांगलं काम आणि हा येणार, मोदीच येणार.
ठाण्यात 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 आपण दिघेंचं राजकारण पाहिलं, दिघेंची
ठीक आहे, चांगले आहे माणूस, लय चिक्कार, ते देव आमचं, देव होते आमचे.
त्यांचेच शिष्य म्हणवले जाणारे rajan vichare सुद्धा आता मैदानात आहेत.
दोघे आहे, दोघे ते शिष्य आहे. rajan vichare आहे ना, तो दोघे शिष्य आहे त्याचे.
एकनाथ शिंदे देखील.
हा, पण आमच्या आहे ना हे आनंद दिघे साहेब देव आहे आमचे, समजलं ना? ते देव आहे, ते का त्याचा कोणी करू शकत नाही, ठाण्यामध्ये कोणी करू शकत नाही त्याचा.
काय वाटतं ठाण्यामध्ये जी लढत आहे, दोन्ही शिवसेनेचे एक एक उमेदवार मैदानात आहेत, rajan vichare ते जे तुमचे विद्यमान खासदार आहेत, तिकडनं naresh mhaske आहेत.
आणि आता पाहू शकतो आपण की महायुती जी आता तयार झालेली आहे नरेंद्र मोदी यांच्या या कारकिर्दीला मदत करण्यासाठी, तर असं वाटतं की सध्या तरी महायुतीचा जोर काफी जास्त आहे, तर naresh mhaske साहेब जरूर जिंकून येतील अशी आशा आहे ठाण्यामधून, अशा आशा बाळगतो आम्ही.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं ताई?
माझंही सेम मत आहे असंच. मलाही असं वाटतं महायुती यायला हवी.
यायला हवी. काय कारण आहे यायला हवी, म्हणजे काय अपेक्षा आहेत तुमच्या, काय मागण्या आहेत, काय मुद्दे ठाण्यामध्ये आता चर्चेत आहेत?
विकासाचे बरेच मुद्दे आहेत तसे विचार करायला गेलं, पण नरेंद्र मोदी साहेबांनी जे कार्य केलेलं आहे एवढ्या 10 वर्षामध्ये आणि भावी पुढच्या काही वर्षात सुद्धा जी जनतेला अपेक्षित आहे की जे व्हावं डेव्हलपमेंटच्या दिशेने, ते निश्चित मोदी सरकार करू शकतं अशी अपेक्षा आहे आम्हाला. आणि ते
सेनेत फूट पडली त्याचा काही परिणाम दिसून आला ठाण्यात?
फूट पडलेले पण आपल्याला कळू शकतं ना, शिंदे साहेबांसोबत एवढे सगळेजण आलेले आहे, आनंद दिघे साहेबांचा त्यांच्यावर आशीर्वाद आहे परिपूर्णपणे, तर निश्चितपणे आपण म्हणू शकतो की संख्याबळाच्या इशारे पण आणि कार्याच्या स्वरूपात सुद्धा शिंदे साहेबांचं बळ मला तरी वैयक्तिक जास्त वाटतं.
लोकांमध्ये अशी नाराजी नाहीये सेनेत फूट पडल्याची वगैरे, कारण की ठाण्यात सेनेचं वर्चस्व कायम राहिलेलं आहे दिघेंच्यामुळं.
नाही, घर फुटल्यावर कोणालाही दुःख होण्यासारखं स्वाभाविक आहे, परंतु आता काय की कोणी काय बाजू निवडली, कोणी काय बाजू निवडली, त्या अनुषंगाने विचार केला तरी माझं स्वतःचं वैयक्तिक मत तर असंच आहे त्या बाबतीत.
बोला बोला.
काही सांगू शकत नाही काय होईल. शिवसेनेचे दोन भाग झालेत ना, आता ते कोणाला मत देत जाईल हे सांगू शकत नाही.
लोकांच्या मनात काही नाराजी, राग आहे का? सेनेमध्ये फूट पडलीये?
अर्थात आहेच.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं एक ठाणेकर, मुंबईकर?
आम्हाला प्रश्न पडला यावेळेला की आम्ही मत नेमकं कुणाला द्यायचं.
अच्छा, म्हणजे कन्फ्युजन आहे एकंदरीत.
खूप खूप कन्फ्युजन आहे.
म्हणजे शिवसेनेच्या दोन्ही गटाकडनं एक एक उमेदवार इथं उभा आहे.
हो,
एकीकडनं naresh mhaske आहेत, दुसरीकडे rajan vichare आहेत. तर काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे?
काहीच सांगता येत नाहीये.
तुम्हाला काय, तुमचं काय वाटतं?
नाही, सेम सेम.
काय मुद्दे आहेत, काय अपेक्षा आहे ठाणेकरांना?
एक तर विकास हवाच आहे, सगळ्यांनाच विकास हवा आहे, कारण पॉप्युलेशन एवढं झालेलं आहे आपल्या इथे. तर विकासाच्या दृष्टीने जे आता आम्ही ठरवलंय तो उमेदवार जर खरोखर पात्र ठरला तर लकी ड्रॉच ठरेल आमच्यासाठी, कारण ह्या मॅडम म्हणतात त्याप्रमाणे खरंच कन्फ्युजन आहे यावेळेला. कारण
यावेळी तुमचे सिटिंग खासदार जे आहेत आता ते उमेदवार आहेत पुन्हा एकदा rajan vichare, तर काय नाराजी आहे का? कोणते कामं बाकी राहिली आहेत का? काय वाटतं, देशामध्ये मोदी सरकार आहे, पुन्हा एकदा मोदी सरकारने 400 पारचा नारा दिलाय, देशात कोणाचं सरकार येईल काय वाटतं?
नाही सांगता येत नाही.
काय तुम्हाला?
ती पण बाजी पलटू शकते, काही सांगता येणार नाही.
बाजी पलटू शकते. ठाण्यातनं बाजी कोणाची पलटू शकते?
नाही, तसं काय सांगता येणार नाही.
नाही. देशात कोणाचं सरकार पाहिजे तुम्हाला, काय अपेक्षा आहे?
मोदी सरकार असं प्रत्येकाचं म्हणणं आहेच.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं पण तेच म्हणणं.
सेनेचे दोन गट झालेत आणि दोन्ही गटाकडनं एक एक उमेदवार उभा आहे.
मग शिवसेनेचे जे गट दोन झाले, आता जे ह्याच्यासोबत आहे ना बीजेपी सोबत, तोच गटात निवडून येण्याची शक्यता जास्त आहे.
अच्छा, naresh mhaske आहेत महायुतीकडनं.
इकडचं मला ह्याच्यात शिवसेनेच्या ह्याच्यात ते बीजेपीला हे जे हे केलेलं असतात हे गठबंधन केले ते त्यांचा जास्त प्रभाव दिसतोय, म्हणजे कारण की लिडिंग पार्टी आहेत, आता त्याच्यात सगळं काय चाललेलं आहे, त्यांचा प्रचार पण चांगला चाललेला आहे आणि इतर मग ऑपोजिशनमध्ये थांबले आहेत, तर आता काय सांगू शकत नाही, ते प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून आहे. पण असं वाटतंय की तीच येऊन येणार, निवडून येणार म्हणून.
इथनं तुमचे मुख्यमंत्री आहेत, इथले नेते एकनाथ शिंदे, आणि त्यांच्याकडे आता शिवसेनेचं नाव आहे, चिन्ह आहे.
हां हां, एकनाथ शिंदे. हां,
काय फरक दिसून येतोय नागरिकांमध्ये, मुंबईकरांमध्ये?
बघा, शिवसेनेचे कार्यभार होतं ना, ते म्हणजे असं म्हणतात त्यांना की बाळासाहेब ठाकरेंचं जे कार्य केलेले होते ते म्हणजे अति म्हणजे कौतुकपूर्वक होते. त्यांच्यात काय हे नाही कोणतं प्रश्नचिन्ह ठेवा म्हणून. आता ही विरोधी झाले, ते विभाजन झाले, ते स्वतःच्या मतेने झालेत काय झाले, पण ती जी पार्टी आहे ती आता त्या नावाने चालते, ती लिडिंगच करणार आहे. ती कोणत्या पण परिस्थितीत ती पार्टीच लीड करणार आहे.
अशी आमची अपेक्षा आहे.
आनंद दिघेंची शिवसेना ठाण्यातली आणि आता एकनाथ शिंदेची शिवसेना, काय फरक दिसून येतो तुम्हाला?
दोन्ही एकच आहेत, आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे.
काय बदल दिसून येतोय काळानुरूप इथं राजकारणातला?
राजकारणात म्हणजे आता काय एवढं काय वेळ झालं नाही की म्हणजे तुम्ही आता सांगू शकता की एवढं निवडून आलेले आहेत, त्याच्यात किती थोडकच वेळ झाले आहेत. आता एक पूर्ण एकदा पडाव भेटला ना, त्याच्यानंतर काय करणार ते कळत येणार. आता तर काय मध्यम वर्गात मध्ये आलेले आहेत ते, म्हणजे त्याच्यात काय आता सांगू शकत नाही कोण पण.
काय वाटतं काका, ठाण्यामध्ये दोन शिवसेनेचे प्रत्येकी उमेदवार आहेत, एक एक इकडनं naresh mhaske आहेत महायुतीकडून, इकडून rajan vichare आहेत जे आता विद्यमान खासदार आहेत. काय वाटतं, कोणाचं पारडं जड दिसतंय तुम्हाला?
राजन विचारच आहे.
पारडं जड वाटतंय विचारेंचं, कशाच्या आधारावरती?
पब्लिक सिटीवर आहे ना.
शिवसेनेमध्ये फूट पडली त्याची काही नाराजी, काही राग लोकांच्या मनात आहे?
नाही नाही.
काय बदल दिसून आलेत सेनेत फूट पडल्यापासून? यावेळेस काय बदल दिसून येईल ठाण्यात?
बदल दिसून येईल rajan vichare आला तर.
thane lok sabha मतदारसंघामध्ये आता दोन उमेदवार आहेत आणि दोन्ही शिवसेनेचे आहेत. एक इकडे शिंदेची शिवसेना आहे, तिकडे ठाकरेंची शिवसेना आहे. काय वाटतं, काय चित्र दिसतंय तुम्हाला ठाण्यातलं?
शिंदे साहेब.
शिंदे साहेबांचं. अच्छा, त्यांच्याकडनं naresh mhaske उमेदवार आहेत, निवडून येतील?
येणार, शिंदे साहेब आहेत मागे त्यांचे, तर येणारच.
अच्छा, शिवसेनेचे उमेदवार आहेत, एक शिंदेची शिवसेना, एक ठाकरेंची शिवसेना. naresh mhaske आहेत.
ठाकरेंची शिवसेना.
ठाकरेंची शिवसेना. rajan vichare आहेत उमेदवार त्यांच्याकडनं.
rajan vichare येतील.
येतील पुन्हा निवडून? काय कारण आहे, कशाच्या आधारावर निवडून येतील?
येतील, त्यांचं काम आहे भरपूर.
काय काम सांगू शकता?
रेल्वेचे वगैरे त्यांची कामं आहे, भरपूर त्यांनी केलेलं आहे.
शिवसेनाचं पक्ष चिन्ह आता एकनाथ शिंदेकडे आहे आणि एकनाथ शिंदे तुमच्या ठाण्यातलेच आहेत. काय लोकांमध्ये नाराजी आहे, राग आहे?
खरी शिवसेना आहे ती उद्धवची आहे, शिंदे साहेबांची नाही.
नाहीये, पण आता धनुष्यबाण चिन्ह, पक्ष सगळं त्यांच्याकडेच आहे.
ते तर आहे, आता ते त्याच्या विरुद्ध आपण जाणार नाही, पण शिवसेना खरी उद्धवची आहे. rajan vichare येईल.
rajan vichare येतील. ठाणेकरांच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्या. एकंदरीतच शिवसेनेमध्ये जी फूट पडली ती ठाण्यामध्ये किती परिणामक ठरते हे निकालामध्ये कळून येईल. बाकी तुम्हाला काय वाटतं, ठाण्यामध्ये या दुहेरी लढतीमध्ये कोणता उमेदवार बाजी मारणार? तुमची मतं, तुमचा अंदाज, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.